नमस्कार मित्रांनो, pathpurava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बचत गटामधील सगळ्यात मोठा घोटाळा कसा झाला याची परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही एक सत्य परिस्थिती आणि सत्य घटना आहे. त्या घटनेचा pathpurava मी कशा प्रकारे केला आहे, तसेच कशा प्रकारे पुरावे गोळा केलेले आहेत आणि नेमकी ही जी संस्था जी कोणती आहे ती कशा प्रकारे याच्यामध्ये दोषी आढळत आहे आणि त्याच्या अनुषंगाने मी तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे आणि त्या तक्रारीचं काय चाललंय, पुढं काय होतंय, या सर्व तपशील गोष्टींची माहिती या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नोटिफिकेशन जे आहेत, अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला पहिले मिळतील. तुम्ही बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण माहिती घेणार आहोत की कशा प्रकारे घोटाळा होतो, घोटाळ्याची तक्रार सुद्धा कशा पद्धतीने केलेली आहे, त्याचा pathpurava करत असताना नेमकी काय घटनाक्रम घडलेला आहे, तर याची तपशीलवार माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. म्हणून कोणत्याही प्रकारे ही व्हिडिओ जरी मोठी होत असेल तरी स्किप करू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी महिला बचत गट, महिला बचत गट सध्या एकतर उमेद अभियानामधून राबवलं जात आहे किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच Mavim अंतर्गत राबवलं जात आहे. आजचा जो आपला विषय आज जो आपण हाताळणार आहोत तो म्हणजेच महिला व बाल कल्याण विकास विभाग, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल कल्याण विभाग जो आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर त्या विभागाअंतर्गत पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतोय की जे डिपार्टमेंट आहे त्यांचा स्तर कशा प्रकारे आहे आणि नेमकी दोषी कोण आहे आणि कुणी नेमकी प्रकार हा सगळा घडवलेला आहे, जो काय आहे नक्की हा प्रकार, त्याच्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप समजून घ्या की महिला व बाल विकास विभाग हा महाराष्ट्र शासनाचा एक विभाग आहे. त्याच्या अंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजे Mavim हे त्याच्या अंतर्गत चालते की महाराष्ट्र शासनाचा हा Mavim हा एक अंगीकृत भाग आहे आणि त्याच्या अंतर्गत खाली स्थानिक लेवलला जे तालुका पातळीवरती जे काम करते ते म्हणजेच C M R C, community manage resources centre. C M R सीचं नाव सुद्धा तुम्ही ऐकलं असेल. या ठिकाणी मराठीमध्ये त्याला लोकसंचलित साधन केंद्र या ठिकाणी असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, महिला आर्थिक विकास महामंडळा अंतर्गत स्थानिक लेवलला जे बचत गट चालवत आहेत ते म्हणजे कोण, हे C M R C वाले बचत गट चालवत आहेत. तर हे बचत गट कोणाचे, हे शासनाचेच आहेत. या ठिकाणी शासनाच्या स्ट्रीम मधनं आलेले हे बचत गट आहेत. ही जी संस्था आहे C M R C नावाची, ते हे सगळे बचत गट त्या ठिकाणी गाव लेवलला हँडल करतात किंवा गाव लेवलला त्यांचं मॅनेजमेंट आहे, त्या कम्युनिटीचं मॅनेजमेंट हे कम्युनिटी मॅनेज रिसोर्स सेंटर म्हणजे लोकसंचलित साधन केंद्र या ठिकाणी हे सगळं मॅनेजमेंट स्थानिक लेवलला करतायत आणि ह्यांच्याकडे सगळं अंमलबजावणी जी करायची असते म्हणजे महिलांना कर्ज प्रकरण करून दे किंवा स्कीम आणून दे, हे आणून दे, ते आणून दे, याच्यामध्ये ही जी सगळी कामं आहेत ती लोकसंचलित साधन केंद्र या ठिकाणी करत असतं. आणि याच्यावरती जे कंट्रोल असतं ते महिला आर्थिक विकास महामंडळाचे ही जिल्हा स्तरावरती एक यांचं हेड ऑफिस असतं. त्याचप्रमाणे ह्यांच्यावरती मंत्रालयामध्ये महिला व बाल कल्याण विभाग आहे, त्यांच्या अंतर्गत हे सगळं असं स्टेप बाय स्टेप असं काही गोष्टी चाललेल्या असतात. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये नेमका काय घोटाळा झाला तर याच्यामध्ये एक मध्यंतरी घटना घडली. तुम्हाला बऱ्याचशा लोकांना माहिती असेल की Gharghanti आणि Shilai machine वाटपाची एक स्कीम राबवली गेली. तर मित्रांनो, या ठिकाणी एक संदीप डोंगरे नावाची व्यक्ती आहेत, यांनी काय केलं तर हे या संस्थेकडे गेले, या CMRC संस्थेकडे गेले. तर त्यांनी काय सांगितलं की आमच्याकडे स्कीम आहेत, शासनाकडनं आम्ही स्कीम राबवतोय. हा एक थर्ड पर्सन आहे, या ठिकाणी एवढंच लक्षात घ्या तुम्ही की हा एक थर्ड पर्सन आहे. यांनी काय केलं की माझ्याकडे स्कीम आहेत, कोणत्या स्कीम आहेत तर माझ्याकडे Gharghanti आणि Shilai machine स्कीम आहेत, माझ्याकडे सतराशे रुपयामध्ये तुम्हाला Shilai machine आम्ही महिलांना वाटप करू अशी प्रकारची स्कीम आहे. त्याच पद्धतीने चार हजार साडेचार हजार रुपयामध्ये घरघंटीची स्कीम माझ्याकडे आहे, माझ्याकडे घरकुलाची स्कीम आहे. अशा वेगवेगळ्या स्कीम त्यांनी CMRC ला सांगितल्या. कारण की CMRC कडे कोण आहे, CMRC कडे महिला आहेत. मित्रांनो, CMRC कडे लाभार्थी आहेत, CMRC कडे मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचे गट आहेत आणि म्हणूनच या माणसाने काय केलं तर या लोकांना अप्रोच केलं. ह्याचे जे लीड पर्सन आहेत, याच्यामध्ये काम करणारे कर्मचारी असतील तर यांना त्यांनी अप्रोच केलं, यांना थोडंसं जवळीक साधले यांच्याशी आणि त्यांनी काय केलं तर यांना सांगितलं की आमची स्कीम आहे ती तुम्ही राबवा, तुमच्या पद्धतीने तुम्ही जे काय करायचे ते करा. या ठिकाणी असा विषय झाला. तर यांची जबाबदारी काय होती तर यांनी ही गोष्ट, ही जी डील काही संभाषण झालं असेल किंवा जे काही घटना घडली या दोघांमध्ये जे ठरलं ते वरच्या लोकांना या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं. कारण की हे मेन या ठिकाणी नियंत्रण ठेवणारी जिल्हा स्तरावरची मेन महिला आर्थिक विकास महामंडळ हे एक या ठिकाणी अंगीकृत महाराष्ट्र शासनाचं एक डिपार्टमेंट आहे, एक विभाग आहे. त्या विभागाला कळावा द्यायला पाहिजे की अशी अशी स्कीम आम्ही स्थानिक लेवलला महिलांसाठी राबवतोय तर ते आम्ही राबवू किंवा कसे याबाबत या ठिकाणी विचारणा करणे किंवा पत्रव्यवहार करायला हवा होता. परंतु या CMRC ने काय केलं तर कुठेतरी आपल्याला काहीतरी थोड्याफार प्रमाणात कमिशन मिळते म्हणूनच या ठिकाणी ह्यांनी सुरुवात केली डायरेक्ट लाभार्थ्यांना किंवा महिलांना ही स्कीम राबवायला. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं तर घरघंटीची स्कीम राबवली आणि शिलाई मशीनची स्कीम राबवली आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांकडनं पैसे घेतले की सतराशे रुपये घेतले, साडेचार हजार रुपये घेतले, काही लोकांकडनं घरकुलाचे पैसे घेतले, अशा प्रमाणे कलेक्शन झालं. आणि थोड्याशा लोकांना लाज लालच देण्यासाठी, महिलांना लालच देण्यासाठी सुरुवातीला काही मशीन वाटप सुद्धा झाले आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कलेक्शन झालं आणि हे कलेक्शन करून यांनी या माणसाला सगळं पैसे सोपवलं आणि हा माणूस पळून गेला आणि या ठिकाणी महिलांचे सगळे पैसे डुबले. याच्यामध्ये हजारो महिलांकडनं पैसे घेतले गेले आणि लाखो लाखो रुपये या ठिकाणी महिलांचे फसले गेले, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड झाला. या ठिकाणी हा फ्रॉड झाला नसता जर या ठिकाणी रिसर प्रॉपर परमिशननी काम झालं असतं, वरच्या अधिकाऱ्यांना कळवलं गेलं असतं, तर कोणत्याही प्रकारचं म्हणजे या ठिकाणी व्हेरिफिकेशन शंभर टक्के झालं असतं. ज्या वेळेला डिपार्टमेंट किंवा शासकीय याच्यामध्ये विषय जातो त्यावेळेला व्हेरिफिकेशन होतं आणि या ठिकाणी व्हेरिफिकेशनच झालं नाही आणि ह्या लोकांनी परस्पर ही योजना राबवल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी फटका बसला. तर मित्रांनो, या फसव्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला फसवल्या गेल्या. तर तर असा प्रकारचा हा मोठ्या प्रमाणात झोल झाल्याच्या नंतर सर्वस्वी जी चुकी आहे, जो गुन्हेगार आहे तो हे C M R C आढळतंय. याच्यामध्ये त्यांनी प्रॉपर परमिशन किंवा रिसर प्रकारे कारवाई करून कोणत्याही प्रकारची प्रक्रिया फॉलो केली नाही आणि याच्यामुळेच या महिलांना या महिला फसल्या गेल्या असतील किंवा महिलांना फसवलं गेलं अशा प्रकारची घटना घडली. मित्रांनो, या ठिकाणी मी वरच्या स्तरावरती या डिपार्टमेंटला सुद्धा तक्रारी केल्या होत्या. त्यांच्याकडनं मला काही अहवाल प्राप्त झाले की या संदर्भात आमचा काही संबंध नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचे आदेश दिलेले नाही, त्याच्यामुळं आमचा याच्याशी काही घेणं देणं नाही असं या डिपार्टमेंटकडनं मला लेखी सांगण्यात आलं. आणि त्याच्या अनुषंगाने ही जी संस्था आहे C M R C ती धर्मादाय कार्यालयाकडे रजिस्टर असते आणि म्हणूनच याची रिसर तक्रार मी धर्मादाय आयुक्तांच्याकडे केली. या ठिकाणी तुम्ही बघाल तर दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजी म्हणजे याच महिन्यामध्ये गेल्या वर्षामध्ये अठ्ठावीस तारखेला मी धर्मादाय आयुक्तांच्या इथे कंप्लेंट केली की अशा प्रकारची ही जी संस्था आहे याने मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना फसवलेलं आहे, या ठिकाणी वरिष्ठांची कोणतीही परवानगी घेतलेली नाही आणि अशा प्रकारचा फ्रॉड झालेला आहे. आणि त्या संदर्भातले मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्युमेंट्स माझ्याकडे होते, माझ्याकडे पुरावे आहेत, त्या पद्धतीने मी सर्व या धर्मादाय कार्यालयामध्ये सादर केले आणि या संस्थेवरती कडक कायदेशीर कारवाई होण्यासाठी मी मागणी केली. ही सगळी जमा झालेली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की पेपरमध्ये आलेल्या बातम्या, त्याच पद्धतीने माहिती अधिकारामधून प्राप्त झालेले पुरावे, या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी मी तुम्ही बघाल तर एक फाईल चांगली करून ठेवलेली आहे आणि सबळ पुरावे माझ्याकडे परिपूर्ण पुरावे, हे पुरावे घेऊन रिसर मी तक्रार धर्मादाय यांच्या कार्यालयामध्ये दाखल केली. परंतु एक वर्ष झाला तरी पण धर्मादायकडनं कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. तर मित्रांनो मित्रांनो याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की तक्रार दाखल केल्याच्या नंतर मी कोणत्याही प्रकारचा असा फोर्सफुली pathpurava केला नाही. मी अधूनमधून जाऊन विचारायचो की काय झालंय, काय होणार आहे, माझ्या तक्रारीवर तुम्ही काय कारवाई केलेली आहे, मला कधी कळणार आहे, ह्या गोष्टींची विचारपूस फक्त मी करत होतो. परंतु फोर्सफुली असा कोणत्या प्रकारचा अर्ज केला नाही की तुम्ही माझ्या तक्रारीवर काय केलं अशा प्रकारचा माहिती अधिकार सुद्धा अर्ज केला नाही. मित्रांनो, एकदम निवांतपणे पद्धतीने एक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि या एक वर्षामध्ये या धर्मादायमधील जे अधिकारी असतील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या तक्रारीकडे कानाडोळा केलेला आहे, म्हणजे टाळाटाळ केलेली आहे. निदान काही ना काही उत्तर मला मिळणे अपेक्षित होते, परंतु कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही. मित्रांनो, या ठिकाणी मला मध्यंतरी पुरावे सादर करायला, म्हणणं सादर करायला बोलवण्यात आलं होतं. त्या त्या अनुषंगाने मी पूर्ण पुरावे, माझं म्हणणं, सगळं रिसर्च सादर केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने पुढे आता यांची जबाबदारी पडते की सामनेवाल्यांकडनं म्हणणं घ्या, त्याच्यानंतर जे काय असेल ते कारवाई करा. आणि ह्या गोष्टीला जवळजवळ एक वर्ष झाला तरी देखील कोणत्याही प्रकारची कारवाई ही संबंधित संस्थेवरती झाली नाही. आणि म्हणूनच या संदर्भात पुढे या प्रकरणावरती मी या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती अधिकार अर्ज करणार आहे, त्याच पद्धतीने कोणकोणत्या कलमांचा मी आधार घेऊन या ठिकाणी तक्रार दाखल करणार आहे, याची माहिती तुम्हाला प्रॅक्टिकली देता यावी म्हणूनच हा सर्व प्रकार मी आज तुमच्यासमोर हा एक्सपोज करत आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा सगळा pathpurava करून पूर्ण डॉक्युमेंट, पूर्ण पुरावे माझ्याकडे मी साठवून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण माहिती घेतली की कशा प्रकारचा हा मॅटर आहे आणि या मॅटरमध्ये आपण नेमकी काय केलेलं आहे. तर मित्रांनो, पुढच्या या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की याच्यामध्ये आपण माहिती अधिकार अर्ज या तक्रारीला कसा लावणार आहोत किंवा कोणकोणता माहिती अधिकार अर्ज आपण टाकणार आहोत आणि माहिती अधिकार कायद्यातील कोणत्या कलमांचा आधार घेऊन या ठिकाणी या माझ्या तक्रारीवर किती दिवसात कारवाई व्हायला पाहिजे होती, ते नियम काय आहेत, हे सर्व गोष्टींची माहिती आपण कशी घेणार आहोत आणि या अधिकाऱ्यांवरती एक प्रकारचा जो दिरंगाईचा जो झापड असते की दिरंगाई करायची, दिरंगाई करायची, कोणत्याही गोष्टीमध्ये दिरंगाई करायची, तर ही दिरंगाईची झापड कशी उतरवू शकतो, तर त्याची माहिती मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तुम्ही हा भाग पहिला भाग झाला तर दुसरा भाग तुम्ही नक्की बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला तपशीलवार सांगणार आहे की मी कशा प्रकारे माहिती अधिकार अर्ज करणार आहे, तक्रार अर्ज करणार असेल किंवा या ठिकाणी माहिती अधिकार कायद्यामधील कोणकोणत्या महत्त्वाच्या कलमांचा मी आधार घेऊन या ठिकाणी pathpurava पुढे करणार आहे, याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तपशीलवार देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पुढच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला पहिले बघायला मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.